या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. शिवालय शिक्षण संकुलात क्रीडा सप्ताहाचे आयोजन. दिनांक नऊ डिसेंबर शिवालय शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ संचलित शिवालय प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा व ओम वैष्णव कनिष्ठ महाविद्यालय, तळे हिप्परगा, तालुका उत्तर सोलापूर येथे क्रीडा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रथमतः राजश्री शा छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय गणेशकर साहेब यांनी केले. यावेळी प्राचार्य के एल वाघचौरे मॅडम यांनी आठवडाभर चालणाऱ्या या क्रीडा सप्ताहाची रूपरेषा सांगितली. सदर क्रीडा सप्ताहात कबड्डी, खो खो, लंगडी, क्रिकेट या सांघिक स्पर्धासोबतच धावणे, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक आणि थाळीफेक, दोरीवरच्या उड्या या वैयक्तिक सामन्यांचे आयोजन केले आहे. त्याचबरोबर बुद्धिबळ, कॅरम या बैठे खेळांचे आणि संगीत खुर्ची, पोत्यात पाय घालून धावणे यासारख्या फनी गेमचे देखील आयोजन केले आहे. यावेळी प्रमुख मान्यवरांचे भाषणे झाली व प्रथम मुलीच्या कबड्डी स्पर्धा सुरू झाल्या व मुलांच्या इतर सर्व स्पर्धा आयोजित करण्यात आली. क्रीडा सप्ताह यशस्वी होण्यासाठी क्रीडा शिक्षक अभिमान जाधव, देवानंद कोळेकर, रघुनाथ पवार, बाळासाहेब भोसले, मदनगौडा चौगुले, शिवशंकर माने आदी परिश्रम घेत आहेत. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.